shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयात सोमवारी सकाळी 11 वाजता ऑनलाईन सुविधा सुरू होतील. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नियमांचे पालन करून उत्सव काळात महापालिकेकडून परवानगी दिली जाते. त्यासाठी अतिक्रमण निर्मूलन विभाग एक खिडकी योजना राबविली जात होती. यंदाच्या वर्षीपासून महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या पुढाकारातून स्वतंत्र संकेतस्थळ तयार करण्यात आले आहे. त्यावरूनच आता परवानगी दिली जाणार आहे. मात्र जागा मालक अथवा सोसायटीचे ना हरकतपत्र तसेच स्थानिक पोलीस ठाण्याची परवानगी गणेश मंडळांना त्यांच्या स्तरावर घ्यावी लागेल. सावेडीतील माऊली सभागृहात पंडित दीनदयाळ पतसंस्था व पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीने पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचे आयोजन केले होते. यात नायिका श्रुती बोलत होत्या. या व्याख्यानमालेचे उद्घाटन पश्चिम महाराष्ट्र प्रांत संघचालक नानासाहेब जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाले. केरळमधील आर्ष विद्या समाजाचे संस्थापक आचार्य अध्यक्ष के. आर. मनोज, पश्चिम महाराष्ट्र जनकल्याण समितीचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र साताळकर, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे संस्थापक तथा भाजपाचे प्रदेश सदस्य वसंत लोढा, आयप्पा मंदिर सेवा समितीचे के. के. शेट्टी, ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, माजी महापौर बाबासाहेब वाकळे आदी उपस्थित होते. सणासुदीचे दिवस जवळ येत असून शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून डेंग्यू रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत आहे. कचऱ्याचे ढीग ठिकठिकाणी दिसत असून घाणीचे साम्राज्य पसरले आहे. घरोघरी घंटागाडी वेळेवर येत नाही. मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे, विस्कळीत पाणीपुरवठा आदी विविध प्रश्नांमुळे नागरिक त्रस्त आहेत. शहरामध्ये खड्ड्यांचे साम्राज्य असून ते सणासुदीच्या आधी बुजवावे, तसेच शहरात सुरू असलेल्या रस्त्याबाबतच्या दर्जाकडे विशेष लक्ष देऊन दर्जेदार रस्ते निर्माण करावी. सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहरात काढण्यात आलेल्या पालखी मिरवणुकीस आमदार संग्राम जगताप यांनी उपस्थित राहून अभिवादन केलं. भव्य दिव्य रथामधून शेकडो नाभिक समाज बांधवांच्या उपस्थितीत ही मिरवणूक पार पडली. तत्पूर्वी शहरातील पानसरे गल्लीत नगरकर नाभिक पंचाचा वाडा येथे श्री संत सेना महाराजांच्या मूर्तीस अभिषेक करण्यात आला. या मिरवणुकीत तालयोगी पथकाने ढोल ताशाच्या निनादाने रंगत आणली. महाप्रसादाने पुण्यतिथी सोहळ्याची सांगता करण्यात आली.
गाणं लावण्यावरून खासदार निलेश लंके आणि पोलिसांमध्ये हुज्जत झाली. शनिवारी नगर शहरात चितळे रोड येथे लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. नगरकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील केली होती, परंतु 10 वाजल्यानंतर ahmednagar पोलीस प्रशासनाने डीजे सिस्टीम बंद केली. स्टेजवरूनच खासदार निलेश लंके आक्रमक झाले. DYSP Amol Bharti आणि खासदार लंके यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.